नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी समाधान कोरके. मित्रांनो, कोतवाल भरती संदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी आलेले आहेत. मित्रांनो, बरेच दिवस झाले कोतवाल भरती परीक्षा या ठिकाणी जालन्यामध्ये घेण्यात आली होती, परंतु मित्रांनो काही विद्यार्थ्यांनी या ठिकाणी कॉपी केल्यामुळे हे प्रकरण या ठिकाणी लांबणीस पडलं होतं. तर मित्रांनो, अखेर ही परीक्षा रद्द करण्यात आली असून ही परीक्षेच्या तारखा देखील जाहीर करण्यात आल्या आहे. तर मित्रांनो, आता ही जी परीक्षा पुन्हा घेण्यात येणार आहे आणि या परीक्षेसाठी कोणकोणते विद्यार्थी पात्र असणार आहेत, तुमचे हॉल तिकीट कधी येणार आहेत, याची संपूर्ण A to Z माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल किंवा नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी मिळत राहतील. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता लोकमतच्या माध्यमातून ही न्यूज देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तलाठी भरती वादाच्या भोवऱ्यात असतानाच एका उमेदवाराची चौकशी करून 27 जण या ठिकाणी रडारवर आहे. तर मित्रांनो, तुम्ही ही हेडलाईन पाहू शकता, 13 फेब्रुवारी रोजी पुन्हा होणार कोतवाल परीक्षा आणि पूर्वीचेच परीक्षार्थी या ठिकाणी पात्र ठरणार आहे. तर मित्रांनो, सविस्तर माहिती अशी आहे की या ठिकाणी कोतवाल भरतीनंतर आता तलाठी भरतीमध्ये देखील कॉपी प्रकरण घडल्याचा संशय निर्माण झालेला आहे. तर 24 जानेवारी रोजी जिल्ह्यासाठी तलाठी भरतीचा निकाल जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये 28 उमेदवारांना पडलेल्या गुणावरून संशय व्यक्त करण्यात येत असून परीक्षा उत्तीर्ण झालेल्या एका उमेदवाराची चौकशी प्रशासनाकडून सुरू करण्यात आली आहे. तर उर्वरित 27 उमेदवार देखील या ठिकाणी रडारवर असल्याचे सूत्रांकडून सांगण्यात आले. तसेच येत्या 13 फेब्रुवारी 2024 रोजी कोतवाल पदासाठी पुन्हा परीक्षा घेण्याचे नियोजन या ठिकाणी करण्यात येत आहे. तर ऑक्टोबर महिन्यामध्ये पार पडलेल्या कोतवाल भरती परीक्षेमध्ये हायटेक कॉपी प्रकरण उघड झाल्यानंतर तलाठी भरती परीक्षेत देखील कॉपी प्रकरण झाल्याचा संशय निर्माण झालेला आहे. तर या अनुषंगाने 24 जानेवारी रोजी जालना जिल्ह्यातील तलाठ्यांच्या 118 रिक्त जागांसाठी मागील वर्षी जून महिन्यामध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. त्या अनुषंगाने तलाठी भरती परीक्षा ही 17 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट दरम्यान या ठिकाणी घेण्यात आली होती. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता कोतवाल परीक्षा घेण्याचा निर्णय या ठिकाणी 13 फेब्रुवारी 2024 रोजी घेण्यात आला आहे. तर कोतवालच्या एकूण 69 जागांसाठी मागील वर्षी म्हणजेच 7 ऑक्टोबरला जालना शहरामध्ये विविध केंद्रावर परीक्षा पार पडली होती. या परीक्षेसाठी 5306 उमेदवार पात्र होते. यापैकी 4996 उमेदवारांनी ही परीक्षा दिली होती. तर परीक्षेदरम्यान कॉपी प्रकरणी समोर आले होते, त्यामुळे प्रक्रिया ही रद्द करण्याचा निर्णय या ठिकाणी कलेक्टरच्या माध्यमातून घेण्यात आला होता. तर मित्रांनो, यामध्ये मागील भरतीमध्ये जे अर्ज पात्र ठरले आहेत अशा उमेदवारांसाठी येत्या 13 फेब्रुवारी रोजी पुन्हा परीक्षा घेण्याचे नियोजन करण्यात आले आहे. तर कॉपी प्रकरणातील आरोपी असणाऱ्यांना वगळून इतर उमेदवारांना ही परीक्षा देण्यासाठी पात्र ठरवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी 13 फेब्रुवारी 2024 रोजी पुन्हा परीक्षा होण्याची शक्यता आहे, होण्याचे नियोजन या ठिकाणी सुरू आहे. तर मित्रांनो, हॉल तिकीट कधी येणार या संदर्भात अपडेट आपण पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो नक्की कमेंट करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी हा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. तर चला पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.